तर नमस्कार मित्रांनो, मी Shivam Rawale माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, ही आपली मराठी कहाणी आहे, प्रेर प्रेरणादायक कहाणी आहे, मोटिवेशन कहाणी आहे आणि खूपच सुंदर कहाणी आहे. तर चला मित्रांनो, बघूया. कहाणीचं नाव आहे लहान बीजाची मोठी कहाणी. एकदा एका शेतकऱ्याने आपल्या शेतात काही बिया पेरल्या बिया पेरल्या. पावसाळा सुरू झाला आणि सर्व बिया अंकुरल्या अंकुरायला लागल्या, म्हणजे वाढायला लागल्या. पण एका लहान बी मात्र जमिनीतच राहिली. ती वर यायला तयार नव्हती. इतर झाडं मोठी मोठी होत गेली, फुलं आली, फळं आली आणि ते बी अजूनही शांत होती, म्हणजे ते जमिनीतच शांत होती. एक दिवस शेतकऱ्यांनी विचारलं, अरे तू वर का येत नाहीस? इतर सगळे झाडे किती सुंदर वाढली आहेत. ती बी शांततेत म्हणाली, मी तयार होत आहे. माझी मुळं अजूनही खोल खोलत आहे जात आहे. जेव्हा मी वर ये वर येईल तेव्हा कोणी मला सहज उकळू शकत नाही. काही महिने गेले आणि मग एक दिवस बी अंकुरले. हळूहळू ते झाड सगळ्यात मोठं, मजबूत आणि हिरवं झालं. मित्रांनो, ह्या गोष्टीपासून शिकवण आपल्याला ही मिळते, कधीकधी जीवनात आपण मागे राहतो असं वाटतं, पण प्रत्यक्षात आपण आपली मुळे घट्ट करत असतो. योग्य वेळ आली की आपण सगळ्यापेक्षा उंच वाढतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशीच तुम्हाला व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.